नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पौष्टिक लाडू बनवणार आहे मी, ते सुद्धा बीटाचे. तर एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, तर स्किप न करता प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. तर बीट किसून घेतले आणि दोन वाट्या खोबरंसुद्धा किसून घेतलं आहे. तुम्हाला असंच आवडीचं म्हणून पदार्थ खायचा असेल तर तुम्ही साखर गूळ काहीही घालू शकता. आणि डाएट वगैरे करत असाल, गूळ साखर शुगर चालत नाही शुगरवाल्यांना, तर तुम्ही थोडंसं मध घालू शकता. तर बघा, ते खोबरं सुक्या कढईमध्ये अगोदर परतून घेतलं थोडंसं गुलाबी रंग होईपर्यंत, आणि आता बीट त्याच्यामधला पाण्याचा अर्क संपेपर्यंत परतून घेणार आहे. आणि परतून झाल्याच्यानंतर क्वांटिटी थोडी कमी होते, मग त्यानंतर आपण किसलेलं खोबरं घालूया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घाला, साखर घाला आणि अजिबातच काही घालायचं नसेल, कारण बीटामध्ये थोडा गोडवा असतोच, तर तुम्ही थोडंसं मध घातलं तरी चालणार आहे. तर ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घाला, नाहीतर नाही घाला, काही हरकत नाही. तर माझ्याकडे होते म्हणून थोडेसे मी घातले आहेत, तर तो आपल्या आवडीचा भाग आहे. आणखीन जास्त स्वाद वाढण्यासाठी थोडीशी इलायची पावडर घातली आहे. परत मिक्स करून घेऊया आणि थंड होण्यासाठी पाच ते सात मिनटं ताटलीमध्ये परातीमध्ये असं व्यवस्थित पसरून ठेवून छान आपल्या आवडीप्रमाणे मोठ्या छोट्या साईजचे लाडू वळवून घेऊया. तर एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, एकदम खायला खूप सुंदर लागतात, कळणारसुद्धा नाही बीटाचे लाडू आहेत म्हणून. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मी बनवलेले तुम्हाला कसे वाटले, रंग कसा वाटतोय, तर बघा थोडंसं वरतून पण खोबऱ्यामध्ये घोळवून घेतलं आणि हे लाडू तयार झाले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.